आईचे डोळे भरून आले. त्या पिशवीमध्ये त्या लेकराने 100 रुपयाची पकड आणली होती. मिठी मारली लेकराला, कडकडून ढसा ढसा रडायला लागली. बाळा, हा आई, आई माझ्या सहलीला जाण्यासाठी जर तुझा हात भाजला असेल, पक्कड आपल्या घरी नसेल ना, तर मी लाडू. ज्या दिवशी आपल्या वागण्यानं आई वडिलाच्या डोळ्यात पाणी येईल त्या दिवशी ते वागणं बरोबर नाही, त्याच दिवशी सोडून द्यायचं. कृष्णानं त्या दिवशी सोडलं. नको, आई वडिलाच्या डोळ्यात पाणी येत असेल तर ते वागण्याला अर्थच नाही. मग कसे वागायचं सांगा ना. तुम्ही कसे वागा, काही करा, कसे काही करा, पण ज्या दिवशी तुमच्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात पाणी आलं त्या दिवशी तुमचं वागणं बंद. बस, जीवन जगायचं ते माईसाठी आणि बापासाठी. आणि माय आणि बाप मेल्याच्या नंतर त्यांच्या निमित्तानं लाख लाख रुपयाचे दहावे घालून, 9 वर्षे श्राद्ध घालून त्याचा उपयोग होणार नाही हो. बाजारामध्ये मला एक जण धारूरच्या भेटला, मला म्हणलं महाराज जय हरी. म्हटलं जय हरी. म्हटलं कुठं चालला? काही नाही म्हणला, थोडे पेढे घ्यायचे आहेत. म्हटलं पेढे? म्हटलं हां. म्हटलं कशाला? काय म्हणलं महाराज, वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे ना, त्याच्यामुळे पेढे न्यायचे. मी म्हणलं अरे वडील कधी गेले मला म्हणला नाहीस काय नाहीस. नाही नाही म्हणलं वडील गेले ना आहेत म्हणला. म्हणलं मग श्राद्ध वैजयंताताई, तो काय म्हणलं माहिती? तो काय म्हणला, वडील आहेत म्हणला. मग म्हणलं श्राद्ध नाही हो म्हणला महाराज, मेल्यानंतर लोकाला पेढे चारून श्राद्ध घालण्यापेक्षा जिवंत आहे तोपर्यंत त्यांना पेढे चारणं हेच त्यांचं श्राद्ध. इथं बसलेल्यापैकी अशा अनेक माता भगिनी असतील की त्यांच्या जीवनात माय नाही, त्यांच्या जीवनात बाप नाही. तुमची माय मेली की साडीमध्ये बदल होणार आहे, सुतामध्ये. माईची साडी वेगळी आहे, भाऊजाईची साडी वेगळी आहे. माहेरातली मजा तोपर्यंत जोपर्यंत माहेरात माय जिवंत आहे. गरिबी गरिबी असते. बाबा एक 10-15 मिनिटं आहेत साठे महाराज, 10-15 मिनिटं लक्षात येते माझं बोलणं तुमचं? गरिबी गरिबी असते. बाप नव्हता एका मुलाच्या जीवनात, बाप एवढा प्रसंग आहे का थांबायचा आपल्याला. बाप नव्हता, माय होती, गरिबी होती. आणि इकडे बघा ना, जत्रेला जायचं होतं, यात्रा होती, सहल होती मुलाची, ताई सहल, आणि सहलीला जायचं होतं ना. त्या सहलीला जात असताना आईला सांगितलं, आई लवकर उरक आणि मला 100 रुपये पाहिजे. माईनं दुसऱ्याच्या घरचे धुणे भांडे केले, 100 रुपये लेकराला आणून दिले. माझ्या लेकराची उद्या सहल आहे, कारण माझ्या लेकराला बाप नाही ना, कुणी म्हणून याला बाप नाही म्हणून याची सहल थांबली म्हणून. म्हणून इकडे बघा ना, 100 रुपये आणून दिले. आणि 100 रुपये आणून दिल्याच्या नंतर दूध भाकर खायची होती, चुलीपशी लेकरू बसलो होतं. चित्र डोळ्यासमोर बघा, चुलीपशी. आई लवकर, आई लवकर, लेकरं जातील, सहल आहे, आई लवकर, आई लवकर. माईने इकडे तिकडे बघितलं, पातेलं उतरायचं होतं दुधाचं, काहीच नाही सापडलं. तरी हातानं असं धरलं आणि खाली टेकलं. आईच्या हाताला भाजलं, हात एवढा हात भाजला गेला. माईनं त्याला चिरगुट बांधलं, काही नाही बाळा जास्त. लेकरानं बघितलं, लेकराचे डोळे पाण्यानं भरून आले. 100 रुपये घेतले, लेकरू बाजारात गेलं, खेळणी बघितली, राजपाळणा बघितला, सगळे लेकरं लाडू गुलाबजाम बालुशाही घेऊन खात होते. ऐका ना, लेकरू घरी आला ना, अशी कॅरी बॅग आणली होती, घरी आला लेकरू. बाळा आलास सहली? हा आई आलो. काय काय बघितलंच रे? आई राजपाळणा बघितला, लाडू बघितले, गुलाबजाम बघितले, आई लेकरं खात होते सगळे. हा मग तुला सुद्धा मी 100 रुपये दिले ना. हा आई, बरं काय आणलंस रे घरी? आई आणले ना घरी. तुझ्यासाठी आणलंस ना? हो आई आणलंय. काय आणलंस रे? लेकरांना अशी ती पिशवी काढली ना, माईचे डोळे भरून आले. त्या पिशवीमध्ये त्या लेकरानं 100 रुपयाची पकड आणली होती. मिठी मारली लेकराला आणि कडक करून ढसा ढसा रडायला लागली. बाळा, हा आई, आई माझ्या सहलीला जाण्यासाठी जर तुझा हात भाजला असेल, पक्कड आपल्या घरी नसेल ना, तर मी लाडू खाण्यात माझ्या नाही 100 रुपयाची पक्कड आहे. आपल्या वागण्यामुळे ज्या दिवशी मायबापाचे डोळे भरून आले त्या दिवशी वागणं बंद करून टाकायचं. कशाला वाईट वागता सांगा? त्यांनी हे जग आपल्याला दाखवलंय.
अंतरीच्या विटूर
आम्ही लहान होतो, साखरे महाराज आळंदीला शिकलेले आहेत, बाबा सगळीच ही आळंदीला शिकलेली मंडळी.
तुझे एक मागण
एका धर्मशाळेत राहिलो होतो मी, आणि एका धर्मशाळेत राहत असताना ताई
आता तरी दे
मधुकरी आश्रम होता आमच्या गावाकडला, तिथं राहत होतो.
माणुसकीच जगणं.
मठ झाडून काढायचं आणि तिथं राहायचं. बाकीच्या लेकराला फीस होती, मला फीस नव्हती, गरिबी ठेवली होती. इथं बसलेल्या माणसानं गरिबी अनुभवलेली असेल त्याला गरिबीचं दुःख काय ते कळेल.
मागू कसा
बऱ्याचदा तुमची सासू म्हणते ना तुम्हाला, हे वाटोळं करू नको, ते वाटोळं करू नको, तुम्हाला दुखवण्याचा हेतू नसतो तिचा. तिनं बिगर तेलाची भाजी खाल्लेली असते ना, म्हणून तिचं मन तुटतं की बाबू वाटोळं करू नका.
समजावू
आपण कधीतरी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. झालंय माझा, पुढे जायचं आहे.
mauli ला विचारा काय गरीब होती आळंदीच्या mauli सांगते. कन्हैयानं सांगितलं, आई तू सांग आता कसं वागायचं ते. खरं सांगू, कन्हैयाची सख्खी माय नव्हती. कन्हैया म्हणत होता, आई मी कोण तू कोण, जीव लावला ना रानची पाखरं सुद्धा जीव लावत असतात. कन्हैयाच्या डोक्यावर हात फिरवला, कुरळे केसावर हात फिरवला, पटापट कन्हैयाचे दोन मुके घेतले आणि सांगितलं, कन्हैया खूप घराणे येतात रे गावातल्या लोकांचे, आई तू सांग कसं वागू. आईने एकच सांगितलं, बाळा आता गावात थांबू नकोस, उद्या जाई राणा सवे घेऊन गोधना. शुकदेव राजा परीक्षितीला गंगा मैयाच्या किनाऱ्यावर सांगतात. शुका राजानं विचारलं की महाराज मग देव गाई सांभाळायला गेला? हा, देव गाई सांभाळायला गेला. धर्म आहे आपला, गाई सांभाळले पाहिजे. देव गाई सांभाळण्याकरता रानात गेला. ऐका.